मैत्रिणींनो, तुम्हाला मी एक प्रश्न विचारला होता, तुम्हाला कोणत्या प्रकारचं स्केच जास्त बघायला आवडेल, तर जास्त वोट होतं नेचर ड्रॉइंगला. तर आज घेऊन आली आहे मी हे Nature Drawing. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सुरुवात करणार आहोत टेन्सिल बनवण्यापासून. हे टेन्सिल आपण चंद्राचं बनवणार आहोत. व्हिडिओमध्ये बघू शकता, कंपासच्या मदतीने मी सर्कल ड्रॉ करून आणि कट करून घेतला आहे आणि ज्या ठिकाणी चंद्र आहे त्या ठिकाणी आपण हे चिटकवून घ्यायचं आहे. आणि मी जसं स्केचचं पार्टिसिपेशन करत आहे तसंच तुम्ही सुद्धा करायचं आहे. म्हणजे कोणत्या भागामध्ये चंद्र आहे, कुठून कुठपर्यंत झाड सुरू होत आहे, हे सगळं व्यवस्थित आउटलाईन रफली ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपण पूर्ण Nature Drawing करणार आहोत, त्याच्यामुळे त्या स्केचमध्ये जी मुलगी दिसत आहे ती आपण स्किप करणार आहोत. बाकी सगळं आहे तसं ड्रॉ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मैत्रिणींनो, जेव्हा आपण फ्री हँड स्केच ड्रॉ करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की जसंच्या तसं स्केच आपलं रेफरन्स फोटोला मॅच होणार नाही, पण जवळपास त्या स्केचला जाणारं त्या रेफरन्स फोटोला मॅच होईल असं काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल झाडाच्या फांद्या जशा आहेत तशाच काढायच्या का, तर नाही. आपल्याला माहीत आहे झाडाच्या फांद्या वाकड्या तिकड्या कुठेही पसरलेल्या असतात, तर त्याप्रमाणे आपण थोडंसं रेफरन्सला मॅच होईल अशा प्रकारे ड्रॉ करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं झाडाचा आउटलाईन पूर्ण ड्रॉ करून झाला आहे. तर आपण आता सॉफ्ट पेन्सिल घेतली आहे आणि त्याच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकदा आउटलाईन ड्रॉ करणार आहोत, म्हणजे आपल्याला शेड करताना जास्त प्रॉब्लेम येणार नाही. आता वेळ आली आहे ती म्हणजे शेडिंगची. तर मी सेम पेन्सिल, सॉफ्ट पेन्सिल घेतली आहे चारकोलची आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या प्रकारे शेडिंग करायचं आहे. आणि ब्लेंडिंगसाठी आपण आय शॅडोचा मेकअप ब्रश वापरणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लेंडिंग करायचं आहे. पेन्सिलऐवजी तुम्ही या चारकोल स्टिकसुद्धा वापरू शकता, याने जास्त डार्कनेस येतो. मैत्रिणींनो, या नेचर ड्रॉइंगसाठी मी जे जे आर्ट टूल्स वापरले आहेत त्या सगळ्यांचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तिथून ते नक्की परचेस करू शकता, त्याच्यामुळे एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. ब्लेंडिंगसाठी पुन्हा आपण मेकअप ब्रश वापरणार आहोत आणि जे फांद्यांचे एंड्स आहे त्याच्यासाठी आपण सॉफ्ट पेन्सिल वापरणार आहोत. लक्षात ठेवायचं, पेन्सिल नेहमी शार्प असली पाहिजे, शार्प करूनच वापरायचे आहे तरच आपले जे फांद्या आहेत त्या टोकदार दिसतील, नाहीतर त्या ब्लंट दिसतील. त्याच्यामुळं पेन्सिलला नेहमी टोक करूनच वापरायचं आहे.
मैत्रिणींनो, रेफरन्स फोटो तुम्ही व्यवस्थित बघितला असेल तर तुम्ही खालच्या भागामध्ये सुद्धा गवत पाहिलं असेल तर ते मला व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करण्याचे मी विसरून गेले, तर ते सुद्धा तुम्ही नक्की ड्रॉ करा. आता वेळ आली आहे ती म्हणजे बॅकग्राऊंडला शेड करण्याची. तर तुम्ही बघू शकता चारकोल पावडर मी अशी कॉटनवरती घेत आहे, टेस्ट करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर एका कॉर्नरपासून शेड करायला सुरुवात केली आहे. डार्क टू लाईट अशी शेड करत आपण येणार आहोत. रेफरन्स फोटोमध्ये बघायचं की कुठे डार्क शेड आहे, कुठे लाईट शेड आहे आणि त्या प्रकारे शेड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर मी इरेझरच्या मदतीने थोडंसं हायलाईट ॲड करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता सॉफ्ट चारकोल पेन्सिलने मी गवत काढत आहे आणि त्याच्यानंतर हे जे आपण पेन्सिल चिटकवलं होतं ते हळूवारपणे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा 2-3 फांद्या गेलेल्या आहेत, ते न विसरता काढायचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा सॉफ्ट चारकोल पेन्सिलच वापरायचे आहे. मैत्रिणींनो, स्केच आणि व्हिडिओ दोन्ही काढायच्या नादात माझ्या बोटाला जे स्टिकर लागलं आहे ते सुद्धा काढायचं मी विसरले आहे, त्याच्यासाठी मला माफ करा. तर आपलं अशा प्रकारे स्केच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.